नमस्कार मित्रांनो, आज एकवीस मार्च म्हणजेच जागतिक वन दिन. दोन हजार बारा सालापासून हा वन दिन साजरा करण्याची परंपरा जगामध्ये रूढ झाली आहे. या दिनाचं महत्त्व म्हणजे वन व झाडांचे महत्त्व, त्याचबरोबर वृक्ष संवर्धनासाठी प्रोत्साहन, जागतिक स्तरावरती जागरूकता, वन आधारित उपजीविका, पर्यावरणाचा समतोल व जैवविविधता टिकविण्यासाठी म्हणून या दिनाचे महत्त्व आहे. या दिनाचे महत्त्व ओळखून या दिनाप्रती आपले सजगता म्हणून मी आपल्या शा सर्व शाळातील शिक्षकांना, त्याचबरोबर त्या शाळेतील विद्यार्थ्यांना, सर्व पालकांना, त्यांच्या पाल्यांना, त्याचबरोबर सजग जागरूक नागरिकांना मी विनंती करू इच्छितो की आपण आजच्या दिवशी किमान एक झाड हेरून त्या झाडाला किमान एक लिटर पाणी घालण्याचा संकल्प आजपासून आपण करूया. येणाऱ्या एप्रिल मे महिन्यामध्ये पाण्याचं अतिशय दुर्भिक्षामुळं कित्येक झाडं ही पाण्याविना मरून जातात, जळून जातात. त्यांना जगविण्याचं व सा समतोल राखण्याचं काम आपण आपल्या हातात घेणं गरजेचं आहे. मागील वर्षी जवळपास पाचशे ते सातशे झाडं झाडांचं वृक्षारोपण आमच्या सर्व टीमनी केलं होतं. ही सर्व झाडं जगवण्याचं काम आम्ही इथून पुढच्या काळामध्ये करणार आहोत. या व्हिडिओद्वारे मी आपणास फक्त एवढीच विनंती करू इच्छितो की आपण सर्व देखील या मोहिमेमध्ये सहभागी व्हावे व ही पर्यावरणाचा समतोल राखण्याची मोहीम इथून पुढच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात सुरू राहावी एवढीच विनंती करतो. धन्यवाद.